मिशन.
महाराष्ट्रातील तमाम पेन्शन फायटर्स, मी पृथ्वीराज राठोड जुनी पेन्शनच्या अधिकृत चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्यासोबत महाराष्ट्रातून नागपूरसाठी महामोर्चासाठी आज मोठ्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं पेन्शन फायटर्स आलेले आहे. आपण त्यांची जाणून घेऊया भावना याबाबत काय आहे. सर, आपण कुठून आलात?
अ, सर, मी यवतमाळमधून आलेला आहे.
क्लोज आण, क्लोज आण.
दोन हजार पाच पासून या सरकारने आपलं पेन्शन बंद करून अनेक कुटुंबावर अनेक अडचणी उभा केलेल्या आहेत. तीस वर्ष, पस्तीस वर्ष ज्या लोकांनी सेवा दिली त्या लोकांना जर त्यांची म्हातारपणाची काठी काढून घेतली तर ते सेवा कशी दिली जाऊ शकते, हा मोठा प्रश्न या सर्व पेन्शन पेन्शन फायटरला आहे. मागच्या वर्षी आम्ही असंच जवळपास पाच ते दहा लाख लोक येऊन छोट्या दोन मागण्या मंजूर झाल्या, पण मुख्य मागणी अजून कायम राहिलेली आहे. त्यामुळे आज आम्ही विधान भवनावरच्या या हिवाळी अधिवेशनामध्ये सर्व दहा लाख पेन्शन फायटर आज उपस्थित होत आहेत आणि एकच आणि एकच अपेक्षा आहे की त्यांनी याच अधिवेशनामध्ये पूर्ण पेन्शन सर्वांना मंजूर करून सर्वांना न्याय द्यावा आणि सर्वांचं जे लोकशाहीवरचा विश्वास आहे तो कायम ठेवावा, ही आमची आज अपेक्षा आहे.
आणि जर सरकारनं आपली मागणी मान्य केली नाही तर पुढचं पाऊल काय असणार आहे आपलं?
तीव्र आंदोलन. आम्ही मागच्या वेळेस सुद्धा एक उपोषण केलं होतं, खूप मोठं, सर्वांनी काम बंद आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाची दखल शासनाने घेतली होती, पण तरी सुद्धा आमच्या पेन्शन फायटरला सरकारच्या सर्व बाबी पाळून, सर्व नियम पाळून आंदोलन करत आजपर्यंत काम करत त्यांनी फार शांततेने ही मागणी केली. पण जर यांच्या संयमाचा बांध फोडण्याचा प्रयत्न जर सरकार करत असेल तर सरकारला हा जाब विचारायचा आज आम्ही मोठी मिशन हातात घेतलेली आहे OPS म्हणून, वोट फॉर पेन्शन. जे कोणते सरकार पेन्शनची बात करेल त्यालाच आम्ही आता वोट करणार आहोत. चोवीसला त्यांचा निकाल कळेल. ज्या सरकारला या सत्तेवर टिकून राहायचं आहे त्यांना आम्हाला पेन्शन द्यावीच लागेल, नाहीतर त्यांना सत्तेतून उतार पायउतार करावा लागेल. ही आता आमची पुढची पायभूमी आहे. आम्ही सर्वजण वोटिंग त्यांच्या विरोधात करू.
हे होते यवतमाळ येथील पेन्शन फायटर्स. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे, जर सरकारनं आम्हाला juni pension लागू केली नाही तर आम्ही वोट फॉर OPS राबवणार आणि पुढच्या मोर्चाला नागपूरला आम्ही तर येणार, परंतु सरकारला घरी बसवणार, अशी तीव्र भावना या सर्व पेन्शन फायटर्सची आहे. कॅमेरामॅन विजयसह पृथ्वीराज राठोड, juni pension मीडिया, नागपूर.
एकच मिशन.